पटकन.
भिजले झालं का तक्ती घाबरट, पण भिजून की बघ किती आजारी पडला तर.
असू द्या हो. पावसात भिजावं चांगलं असतंय, घामोळ्या बिमोळ्या जातात उन्हाळ्यातला पाऊस.
अरे घामोळ्या आल्या तर पाहिजे ना जायला.
त्याला आलेला.
कुठं?
आलेला.
कप नव्हते आले.
आले होते.
आणि तुझं काय?
तर विषय असा आहे की मला ही एक साडी रिसीव्ह झाली जी की श्री फॅशन ह्या कलेक्शन कडून झालेली. त्यांचे खूप सारे DM येत होते मी गावाला जायच्या आधीपासून की ताई साडीचं प्रमोशन कधी करताय कधी करताय, पण मला काही वेळच भेटत नव्हता, म्हणून मी आज फायनली विअर केली. आणि झालं असं की पाऊस आला, मग आता ऑप्शन नाही, पावसात भिजत तरी व्हिडिओ काढले आणि काढायलाच पाहिजे. मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी महाबळेश्वर फिरायला गेले तेव्हा माझी इच्छा होती की खूप सारा पाऊस यावा आणि मी पावसात भिजत महाबळेश्वर फिरावं. तसं नाही झालं, पण इथं पाऊस आला, मग ह्याच्यातच खूप सारा भिजलो. शंभू बॉबी पण भिजला आणि हे मात्र छत्री घेऊन थांबले. बघा हे मात्र छत्री घेऊन चालले. तर बघा ही अशी वाली साडी जी की प्लेन आणि डिझायनर ब्लाऊज वाला, ह्याच्यात आवडली असेल घ्यायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर शेअर करेल.
काय लागतंय? अरे सुकायला ये सुकतंय. मम्मी चल ना खाली.
आता पावसाचं काहीतरी खाऊशी वाटतंय ना गरम गरम.
घरात चल आणि बनव आणि खाऊ.
मला आहे ना असं पाणीपुरी खाऊशी वाटते.
हे का पाणीपुरी अरे तिकडे
मग बटाटा भजी,
भजी भजी भजी.
भजी.
मग भजी बटाटा भजी खाऊशी वाटतात ना.
हे बघ, हा भजी, बटाटा भजी बनव.
आणि हा जोशमध्ये जोशमध्ये भिजत होता माझ्या मागं आणि आता छत्री घेऊन तिथं कुडकुडत थांबलाय.
गार लागायला
घाबरट आहे रे, घाबरट आहे पावसाला.
आता त्याला थंडी वाजायला लागली.
मला गरम.
चला
भजी बनव,
तू
तू बनव, तू बनव म्हणती ना, तू बनव म्हणती ना.
म्हणजे तो कुणाचा डायलॉग आहे तो? भाऊ बा चहा बनव तू बनव, म्हणून मी तू म्हणत होते, नाही तर मी तुम्हाला तू म्हणते का कधी?
हा तूच बनव. भाऊ कदमचा. आता काय बोलायचं?
आहो जाहोच म्हणते ना, तुम्ही म्हणते तुम्ही.
हो, व्हिडिओ चालू झाल्यावर आणि व्हिडिओ मी इथंच जर बंद केला तर ए भजी बनव, तूच बनव. आहे का नाही रे शंभू?
हा परत तुमच्या सगळ्यांची मला तरी वाटतंय
ए उघड्या, उघडू उघडू <laughs> गेलं पळून.
शंभू भिजलेला त्याच्यामुळे तो बदलतोय कपडे. तर अच्छा रेडीमेड वाला आपल्याकडे बेसन पीठ आहे ना, तेच वापरते.
कुठे?
म्हणजे हे आहे घरचं बेसन पीठ, पण ह्याची भजी तेवढी छान नाही होत जेवढा की हिराच्या बेसन पीठचे होतात. हे फक्त पिठल्यासाठी मी वापरते आणि भज्यांसाठी आपल्याकडे बटाटे का बटाटा भजी का कांदा भजी
घ्या हिराबाईंचं बेसन पीठ घ्या. बटाटा भजी
चालतंय.
चालते. वा वा वा, अशी बायको सर्वांना भेटो.
कट कट
पण कशी भेटणार? एकच आहे ना.
नाही 10-5 करा की.
नाही नाही, सर्वांना कशी भेटणार अशी बायको? तू एकच आहे ना.
हा
हे काय हिराबाईंचं बेसन?
म्हणजे हिराचं नाहीये बट घरचं नाहीये ना.
हिरा मावशींचं बेसन का?
हे कुठलं आहे? सम्राट आहे, सम्राट.
मग काय म्हणले हिरा?
हो की हिराचं बेसन पीठ छान असतं, पण तुम्हीच आणलेलं आहे हे सम्राटचं. पण ठीक आहे, विकतचं आहे ना,
सम्राट तात्यांचं बेसन पीठ. सम्राट तात्या.
विकतचं बेसन पीठ आहे ना, हे महत्वाचं आहे. म्हणजे विकतच्या पिठाचे छान होतात भजी असं मला तरी वाटतंय.
हो हो, खरंय तुमचं, खरंय.
विषय का?
बनव पटकन, चल भजी.
बाहेर मस्त असा पाऊस पडतोय आणि थंडगार वातावरणात आणि मी त्यातनं भिजलेली आणि गरम गरम भजी.
वा वा वा.
ते पण बटाटा भजी ह्यांना आवडतात, ह्यांना शंभूला.
तुला नाही आवडत का?
मला पण आवडतात, पण मला कुठले पण चालतात, पण ह्यांना खास करून बटाटा लागतात आणि महाबळेश्वरला पप्पांना पण बटाटाच भजी आवडतात असं विषय.
हा. हा, मग ते पप्पांवर गेलोय ना मी म्हणून.
हा, म्हणजे बटाटा भजी खाणारे मेंबर जरा जास्त आहेत कांद्या भजीपेक्षा.
हम्म.
तर या मस्त असे गरम गरम बटाटा भजी खायला सगळ्यांनी. असं म्हणलं तरी थोडी नाही येणार आहेत, काय का नाही हो?
पण म्हणायचं आपलं काम.
म्हणायचं आपलं काम तेच तर.
बरोबर. पाऊस पडतोय आणि इकडं भज्यांचा आनंद. कसा वाटतोय भज्यांचा आनंद?
मस्त. शंभूच्या तोंडाला आताच पाणी सुटलं. कर चालू. भारी वाटतंय तिकडे पाऊस आणि आम्ही पार्किंग मध्ये बसून खातोय चक्का चक्का आज हवा घेत घेत,
करू.
थंड थंड.
कारण आतमध्ये लाईट पण गेली आहे ना म्हणून.
वा वा वा. करा चालू करा, मी पण एक घेतो.
लाईट आता आलेली की.
कसे झालेत?
मस्त, यमी यमी. विषय का नेहमीप्रमाणे.
मस्त, एक नंबर.
कसं तू घातला आतमध्ये बटाटा?
हो. काय?
कसं तू आतमध्ये घातला बटाटा?
बटाटा काय केला, बेसन पीठ घेतलं आणि त्याच्या आतमध्ये बटाटा घुसवला मी.
नाही नाही,
मग
मी काय केलं माहितीये का? अच्छा, का गरम झाला.
एवढा पाऊस येतोय, अहो चालले तोंड गायला. तोंड गायला म्हणजे फिरायला, फिरायला म्हणजे ते चाललेत. अजून खूप सारे हवा लागते, अजून खूप सारं भिजायचं होतं, पण ह्यांनी नाही मला भिजून दिलं. आणि घरात तर काय पूर्ण अंधार बुडूक आहे, आतमध्ये आहे ती चार्जिंगची लाईट आहे. आता बसते इथंच जरा वेळ. बोर होत ना बाबुडी? काय खायचं तुला बाला, काय खायचं सांग?
भेंडी.
भेंडी. आणि आता मी म्हटलं स्वयंपाक करावा, तर विषय असा झाला की शंभूच्या पप्पांचा फोन आला की त्यांची मित्रांच्यात पार्टी आहे, सो ते जेवायला नाही आहेत. तर आता राहिला प्रश्न शंभून मी शंभूला म्हटलं काय खायचं, तर तो म्हणतोय भेंडी. आता वाजले जवळपास 8:30 रात्रीचे, तर 8:30 वाजता खूप सारा पाऊस झालाय खरं तर, बाहेर खूप सारा चिखल झालाय आणि एवढ्या रात्रीचं मी भेंडी आणायला कुठं जाणार? ह्या पोरांनी जरा तरी ॲडजस्ट करायला पाहिजे ना. मी त्याला म्हटलं मटकी बनवते, कारलं बनवते. कारलं तर ह्याला आवडणार नाहीये, ते एक राहिलंच. पण म्हटलं मटकी बनवते किंवा बेसनची पोळी बनवते, पिठलं बनवते, जे की माझं फेवरेट आहे. आणि मटकी ह्याला आवडते, पण तो आज नाटक करतोय मटकी खायला. सांगा जरा पोराला काय ते समजून, असं नाही करायला पाहिजे ना.
ए,
आपल्या मम्माला त्रास देतं का कोणतं बाळ?
कधी मटकी आवडली?
मटकी आवडती तू, मी टिफिनला द्यायची त्यावेळेला तू खायचा गुटू गुटू मटकी, पण बोलायचं मम्मा रोज रोज मटकीच करत जा, हाय की नाही?
हे.
बोलायचंच का नाही? तर ऐकत नाही, काय नाही, हे नको ते नको, नाटक लावलंय उगाचच. आणि पप्पा तिकडे बसतात मित्रांच्यात पार्ट्या करत, आम्हाला दोघांना बिचाऱ्यांना आपलं काहीतरी करून खायला लागतं, कळतच नाही काय काय काय.
काय काय
आले इकडं टवकी.
काय?
मग काय तिथं मित्रांच्यात पार्ट्या करता आणि आम्हाला दोघांना बिचाऱ्यांना घरातलं काहीतरी गवत बिवत खायला लागतं.
गरमच तेवढं होत आहे. काय विषय तुमच्या पार्टीचा?
पाऊस पडल्यावर कसं काय गरम होईल?
पार्टीचा विषय काय?
आमची पार्टी असते.
ह्यांची पार्टी असते आणि हे जात असतात.
चार्जर कुठे आहे? दे, चल पटकन तुला लावून देतो.
लावा टीव्ही. आणि विषय असा आहे की आमचा टीव्ही ह्यांच्या मोबाईलला कनेक्ट, आमचा रिमोट खराब झाला म्हणून मी त्यांना घरी बोलवलं. ॲटलिस्ट मला टीव्ही तरी चालू करून द्या, म्हणजे आम्ही बोर तरी नाही होणार.
आणि मी गेलो, लाईट गेली तर?
आहे ना बाबडू? मी परत बोलवन, फोन करून परत बोलवणार मी, परत यायचं.
अरे अरे,
आ शंभू मुझे मार दिया पापा ने, मुझे मार. ओय, खरंच ग ग हे बसतोय, फास्ट बसतोय. मी जर कधी मेले गेले, तुम्हाला जर कम्युनिटी पोस्ट दिसले की अश्विनीची काय मृत्यू झालाय, तर सगळ्यांनी ह्यांच्यावरती नाव घ्यायचं, because हे मला असं आदनमधनं गळा दाबत असतात.
पण कम्युनिटी पोस्ट कोण टाकणार पण?
कम्युनिटी पोस्ट टाकून मी मरणार. <laughs> मला कळणार आता मी मरायच्या ह्याच्यात, ते मी पटकन जाणार, कम्युनिटी पोस्ट टाकणार की मी मरतीये म्हणून, आणि सगळ्यांनी ह्यांच्यावरती.
हा, चल आता टाक, चल आता टाक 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 टाक.
पहिलं खरंच श्वास बसतोय. तुम्हाला चेष्टा वाटते का? आता 2 मिनिटं माझा श्वास बंद व्हायला आलेला माहिती का? असं वाटलं मी आताच मरते का काय. ए तू काय पाय दाखवतोस? हरामी हरामी बोलले, पण आता माझे हे तोंडातले शब्द आहेत यार, समजून घ्या. अरे वा मस्त ना, आज मज्जा ना.
बावळटा काय पण करतो उगाच.
आहोंचे हात तुम्हाला दाखवते मी, बॅकनी दाखवते. ह्या हातात आणि ह्या हातात, दोन्ही हातात बघा डिफरन्स.
काय करून ठेवलं?
मी ह्या हाताचं वॅक्स केलं त्यांचं ह्याने, जे की मला हे अर्बन योगचं हा इन्स्टाच्या प्रमोशनसाठी हा स्प्रे आलेला.
प्रमोशन प्रमोशनचं माझ्यावर करायची ट्राय गरज होती.
आणि मी हे आलेले नेमके घरी ह्यांना पकडलं, कारण माझ्या हातावरती केस नाही आहेत दाखवायला. सो ह्यांच्या हातावरती होते म्हणून त्यांना पकडलं आणि त्यांचं एका हाताचं काढलं, तर ते मला लय ओरडतायत आता की माझ्या हाताची वाट लावलीस म्हणून. त्यांना म्हटलेलं मी पायाचं, पण पायाचं नसतं छान वाटलं आहे ना, त्याच्यापेक्षा ठीक आहे हाताचा. आता सगळे तुमचे फ्रेंड्स तुम्हाला हसणार हसणार.
कसं वाटतंय बघ.
ए ए शंभू, आता पप्पाला त्यांचे फ्रेंड्स हसणार वॅक्स केलंय तर. लवकर या.
नाही जा.
तर ते लागलेत मला ओरडायला की बावड सारखं काय पण करते, पण माझ्या हातावरती केसच नाही आहेत. आणि म्हणजे मला इवन हेअर ग्रोथ खूप कमी येते, माझे आयब्रो पण वर्ष वर्ष वाढत नाही, अप्पर लिप्स वाढत नाही, काही म्हणजे केसांपैकी फक्त माझ्या डोक्याचे केस वाढतात, बाकी कुठले वाढत नाही. तर मग मला दाखवता येत नाही ना की मग अशा केसांचं काय असेल तर, म्हणून मी आज ह्यांच्यावरती ट्राय केला हा वाला स्प्रे. फक्त स्प्रे केला आणि काढलं, पण खरं निघाले बरं का ह्याने, पण माहीत नाही कितपत योग्य आहे अर्बन योगचं हे हेअर रिमूव्हर स्प्रे. पण मी आता तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही हे घ्या म्हणून, असं अजिबात म्हणणार नाही. पण स्प्रे म्हणजे तेवढं केमिकल पण आलं तर ते योग्य आहे की नाही हे मला पण माहिती नाही. पण आता त्यांच्या हातावर तर मी यूज केला आणि केस निघाले पण, म्हणजे इझिली निघाले. जे की आपण वॅक्स एवढं गरम वॅक्स लावा, स्ट्रिप्सने ओढा आणि ओढाताण करून आरडा ओरडा करून तेव्हा कुठं क्लीन होतात हात, तसं त्यांचा इझिली गेले. फक्त स्प्रे केला आणि नॅपकिनने पुसून काढला आणि झाले केस निघाले. आता लागलेत मला ओरडायला, मला म्हणतात की तुझे ह्या प्रमोशनचे पैसे मीच घेणार आहे, तू माझ्या हातांची वाट लावली म्हणून. <laughs> आणि त्यात नऊ विषय आता होतो की जेंट्सचं कसं मित्रांच्यात गेलं की मित्र सॉरी, मित्र चिडवतात वगैरे, त्याच्यामुळे त्यांना लाज वाटत होते जरा. पण आता ठीक आहे, केलं ते केलं. तर आता जाऊ द्या, झालं सगळं. आता शंभूला लागली खूप वेळची भूक, पण आता मी पटकन स्वयंपाकाला लागते आणि काहीतरी झटपट करते. बाबू बेसनची पोळी खाणार? मग
काय सांगू?
बाबूला पाहिजे भेंडी. आता जवळपास 9 वाजले ना, आता भेंडी आणायला मी कुठं जाऊ चिखला पाण्याची. बाबू उद्या आणून या प्लीज, उद्या आणते ना बाबुडी प्लीज. मटकी, मटकी खाणार? कारलं खाणार? तेच आहे आता भाजीला घरात, प्लीज. मटकी, कारलं का बेसन पोळी, ह्या तिन्हीच्यातलं एक सांग.
कुठे दोन?
हा बघ, मटकी, कारलं की बेसनची पोळी, 3 झाले ना, ह्या 3 मधलं 1 सांग, काय खाणार आहेस?
तू म्हणलीच नाही की टोमॅटोची भाजी.
टोमॅटोची भाजी करू का मग? मग मटकी, कारलं का बेसनची पोळी सांग पटकन फास्ट.
काय नाही.
काहीच नाही मग राहू पाशी, सोड चल जाते मी, करते माझ्यापुरतं काहीतरी. मी शंभूराजांच्या आवडीची सब्जी शोधून काढली, ते म्हणजे फरसाणची भाजी. <laughs> तर नंतर आतमध्ये गेल्यावर माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे फरसाण आहे, तर ह्याला फरसाणची भाजी आवडते. ही गोष्ट तर मी विसरूनच गेले होते, आहे ना बाबुडी? तर जरासंच फरसाण होतं, त्याची जराशी भाजी केली आहे आणि बेसनची पोळी केली आहे आणि चपाती.
दाखवू का खाऊन?
हां हां ओकेच, म्हणजे तुला खाऊन दाखवायचंय तर इसका मतलब खायच्या आधीच.
खाऊन दाखव.
अरे वा, आज रिझल्ट नंतर आहे वय. पूर्ण जिरल्यावर नको सांगू बाळा, आधीच सांग कसं झालंय. कसं झालंय रे? आता काय जिरल्यावर दाखवतोस का उद्याच्याला कसं झालंय ते? हे राहू दे मग.
भाजी.
<laughs> तर बघा, या कार्ड पोराला आवडती फरसाणची भाजी तर फायनली बनवली. झालं काय, बेसनपोळी केली खरं, पण मला बेसनपोळी तेवढी नीट येत नाही करायला. म्हणजे गावाला आमच्या 2 नंबरच्या जाऊबाई येत ना, ज्या परीची मम्मी, तर त्यांना बेसनपोळी लय भारी येते करायला. मला त्यांच्या हातची बेसनपोळी आवडते. म्हणजे काही गोष्टी असतात ना अशा की त्या त्या व्यक्तींच्या हातच्याच खायला आवडतात, तर मला बेसनपोळी त्यांच्या हातची आवडते. पिठलं माझ्या हातचं छान होतं आणि बेसनपोळी त्यांच्या हातची छान होती असं. तर मला बेसनपोळी करताना त्यांची आठवण आली म्हणून मी बोलून दाखवलं. तर आता झाली कशी तरी बेसनपोळी, आता खातो नाका वाटा वाट आहे ना बाबुडी. आणि आज भात नाही केला कारण शंभूचे पप्पा नाही आहेत जेवायला, तर मला तर काय भात आवडतच नाही. हा पोरका एवढीसा खातो, त्याच्यापुरता एवढीसा 2 चमचे भात तर मी करू शकत नाही, म्हणून मग चपाती, फरसाणची भाजी आणि बेसनची पोळी केली आहे. या जेवायला.
आईस्क्रीम आणि सांग का पप्पांना?
काय वाटतं का जीवाला? पाऊस चालू आहे आणि आईस्क्रीमचे दिवस आहेत का? होय. ह्याचं काय नाटक चाललंय आता. बेसनची पोळी तर ह्याने खाल्ली नाही, तशीच टाकली, म्हणजे मी खाल्ली. पण आता काय बोलतोय की पप्पांना सांगूयात आईस्क्रीम आणायला. म्हणजे ह्याला काय काय सुचतंय. एक तर भेंडी भेंडी करत होता, भेंडी राहिली, आता आईस्क्रीम आईस्क्रीम करतोय.
अशी पोरं असतात. तुमची पोरं कशी आहेत?
आईस्क्रीम तरी घे.
आईस्क्रीम तरी घे म्हणजे तुला घेत नाही का मी? पण आता पाऊस पडलाय ना, पावसा पाण्याचा एक तर तो आज भिजलाय पण वरती टेरेसला पावसात आम्ही दोघं पण, आणि परत अजून त्यातनं आईस्क्रीम खाल्ली तर सर्दी होणार का नाही? पोरांना आजकालच्या कळतच नाही. आपण बरं आहे का नाही, आपण तरी आपल्या आई वडिलांचं ऐकायचो, पण ही आजकालची पोरं इतकी आहेत ना आगाऊ, ती आपल्या मम्मी पप्पांचं बिलकुल ऐकत नाहीत. होय हा काय बरं चला तर मग आता जवळपास वाजले आहेत 9:30. अरे वा, आज आमचं लवकर आवरलं. तर आता फक्त मला झाडू मारायचे आणि खूप सारे भांडी आहेत, ती भांडी घासायची आहेत. तर आता इथून पुढं तरी दाखवण्यासारखं काही नाही. आणि शंभूच्या पप्पांचा तर विषयच नाही, कारण ते येतात रात्री 12 वाजता 1 वाजता, त्यांची पार्टी काही लवकर संपत नाही. सो आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलला असंच कनेक्ट राहा. असं वाय असतं का? नीट कर. Bye bye.